दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला येतात तेव्हा श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि अध्याय तुमच्या समोर येतात. तुमचे परमभाग्य म्हणून आज हा श्रीपाद प्रभूंचा सुंदर अध्याय तुमच्या समोर आला आहे. ह्याकडे दुर्लक्ष करून पापाचे भागीदार होऊ नका. हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुमच्यावर श्रीपाद प्रभूंची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. अध्याय 1, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे प्रकटीकरण. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टांचे हनन आणि सृष्टीचे रक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो. या कथानुसार कृतयुगात अत्री आणि अनुसया या अतिपावन दाम्पत्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंतांनी त्याच्या पोटी श्री दत्तात्रेय या नावाने अवतार घेतला. या अवताराचे वैशिष्ट्य असे की भगवान श्री दत्तात्रेय आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी या भूतलावर सदैव वास्तव्य करीत असतात आणि स्मरण करताच प्रत्यक्ष प्रकट होऊन भक्तांचे अभिष्ट पूर्ण करतात. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिटिकापुरम, सध्याचे पिठापुरम या क्षेत्री भाद्रपद शुद्ध चतुर्थीस म्हणजे गणेश चतुर्थीस इसवी सन 1320 या अतिपावन दिवशी चित्रा नक्षत्रावर झाला. श्रीपाद प्रभूंच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. पिठापूर या पवित्र क्षेत्री श्री घडीकोडा अप्पलराज शर्मा आणि अखंड सौभाग्यलक्ष्मी महाराणी सुमती हे सच्छिल्य आणि आचारसंपन्न दाम्पत्य निवास करीत होते. अप्पलराज शर्मा हे कृष्ण यजुर्वेदी शाखेचे भरद्वाज गोत्रीय होते. सौ महाराणी सुमती ही ब्रह्मर्षी मल्लादी बापन्नाचार्युलू या विद्वान ब्राह्मणांची कन्या होती. ती रूपाने आणि गुणाने अतिशय सुंदर होती. तिचे चालणे एखाद्या महाराणीला शोभेल असे असल्याने तिचे नाव महाराणी सुमती असेच पडले. तिला दोन पुत्रांची प्राप्ती झाली होती, परंतु मोठा श्रीधर शर्मा अंध होता आणि धाकटा श्री राम शर्मा पांगळा होता.
अशा दैवगतीमुळे माता सुमती सदैव दुखी असे. एकदा महालया अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी झाली होती. याचवेळी 15-16 वर्षाचा उत्तम देहदृष्टीचा आणि तेजपुंज चेहऱ्याचा एक अवधूत त्यांच्या दारात प्रकट झाला आणि त्याने आपल्या सुमधुर वाणीत म्हटले, ओम भिक्षाम देही. त्या आवाजाने माता सुमती बाहेर आली. दारात उभ्या असलेल्या त्या दिव्य अवधूतास पाहून क्षणभर दिपूनच गेली. नंतर तिने स्वतः सावरले आणि पाकगृहात जाऊन सुग्रास अन्नाचे भरलेले एक ताट आणून त्या अवधूतास अर्पण केले. त्या अवधूताची क्षुधा शमन झाली आणि प्रसन्न चित्ताने त्याने सुमतीस म्हटले, माते, तू एका अवधूतास तृप्त केलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर मागून घे. माता सुमती म्हणाली, स्वामी, मला दोन पुत्र आहेत, परंतु त्यापैकी एक अंध आणि दुसरा पांगळा आहे. मला आपणासारखा दैदिप्यमान आणि विद्वान पुत्र हवा, हीच माझी इच्छा आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो अवधूत क्षणभरातून निघून गेला. ते अवधूत रूपात आलेले प्रत्यक्षात श्री दत्तप्रभूच होते. त्यांच्या दर्शनाने आणि दिलेल्या आशीर्वादाने माता सुमती अत्यंत आनंदित झाली. तिच्या अंतरी एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती. ब्राह्मण भोजन, दान आदी होऊन महालया अमावस्याचा तो दिवस सुव्यवस्थितपणे पार पडला. सुमती महाराणी आनंदी अवस्थेत असताना अवधूताच्या शिरवचनाप्रमाणे तिला पुत्र प्राप्तीची लक्षणे दिसू लागली. या अवस्थेत तिला शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ आदी धारण केलेल्या अनेक देवतांची, ऋषींची, सिद्ध पुरुषांची, योग्यांची अशी अनेक दर्शन तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी तिला जागृत अवस्थेमध्ये सुद्धा दिव्य दर्शन होऊ लागले. नेत्र झाकले की पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतिमान तपसमाधीत मग्न असलेले योगी, मुनी, अवधूत दर्शन देत. दैनंदिन कामे करताना श्री दत्तात्रयांची स्तोत्रे, भक्तिगीते तिच्या मुखातून मधुर स्वरात सहज बाहेर पडत, सहज बाहेर पडत. ही सर्व लक्षणे महापुरुषांच्या जन्माची सूचक होती. या मातेचे हे आगळे वेगळे डोहाळे पाहून पती अप्पलराज शर्मा, पिता बाप्पनचार्युलू आणि माता राजअंबा अति आनंदित होत. 9 मासाचा काळ जणू पंख लावून उडून गेला.
दहाव्या मासी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीस गणेश चतुर्थीस सुमती महाराणीने एका अतिसुंदर दैदिप्यमान शिशूस जन्म दिला. हा बाळ सामान्य बालकाप्रमाणे न जन्मता ज्योतिरूपाने अवतरला. त्या क्षणीच माता सुमती मूर्छित झाली होती. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी ऐकू येऊ लागला. थोड्याच वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना प्रसूती कक्षाच्या बाहेर जाण्याचा आदेश झाला. सर्वजण बाहेर येताच त्या बाळाच्या सानिध्यात 4 वेद, 18 पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले आणि परमपावन वेद मंत्रांचा घोष सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने तो थांबला. या मंगलसमयी स्वर्गातील अप्सरा, गंधर्व, यक्ष, किन्नर आनंदाने नृत्य गायन करू लागले. देवतांनी बाळावर पुष्पवृष्टी केली. याचवेळी घरासमोरील आंब्याच्या झाडावरील कोकिळा मधुर स्वरात आनंदाने गाऊ लागल्या. परिजात, मोगरा, चमेली, गुलाब आदी फुलांनी आपला सुगंध मंद मंद वाऱ्याबरोबर प्रसूतीगृहात पाठविला आणि नवजात शिशूचे स्वागत केले. पुत्रप्राप्तीची वार्ता कळताच अप्पलराज शर्मा आपली पूजा अर्चा आटोपून अति आनंदाने पुत्र भेटीसाठी प्रसूतीगृहाकडे निघाले. बाळाचे मुखमंडळ अतिशय सुंदर होते. भव्य कपाळ, धनुष्यकृती भुवया, त्याखाली मोठे मोठे तेजपुंज नेत्र, सुंदर नासिका, प्राणबद्ध कर्ण, गुलाबी पातळ ओठ आणि या गोजीरवाण्या मुखचंद्रसमास साजेसा गौरवर्ण. ही दैवी सौंदर्य पाहून सुमती महाराणीचे पिता बापन्नाचार्युलू आणि माता राजअंबा या दोघांच्या नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. त्यांचे चित्त एका अनामिक आनंदाने भरून गेले. अप्पलराज शर्माने ब्राह्मणाकरवी वेदपठण करून जातकर्म केला. या असामान्य शिशूस ज्या स्थानी निजवीत असत त्या स्थानी एक 3 फण्याचा नाग आपली फणा उभारून बाळकावर छाया करीत असे. यथासमयी बालकाचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे ठेवले. शिशु चंद्राच्या कलेप्रमाणे वाढू लागला. त्याच्या बाललीलांचा आनंद घेत असताना दिवस कसा जाई ते त्या वात्सल्यमूर्ती माता पितास आणि आजी आजोबांना कळून येत नसे. श्रीपाद बाळ अन्य बालकांपेक्षा अगदी निराळा होता. तो 7-8 महिन्याचा होताच त्याच्या रांगण्यास घर अपुरे पडू लागले. याचवेळी तो बोबड्या परंतु अतिमधुर शब्दात नाना, अम्मा असे शब्द बोलू लागला. पिता अप्पलराज शर्मा देवपूजेसाठी बसले की रांगत रांगत तेथे जाऊन श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीसमोर शांतपणे बसून एक चित्ताने पूजा पाहत बसे.
आरती करताना आनंदाने टाळ्या वाजवी. पूजा समाप्त होताच पिता त्यास वाटीतील नैवेद्याचे दूध देई. ते तो अत्यंत आनंदाने पिऊन टाकी. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा अध्याय समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.